लातूरच्या उदगीर शहरातील कावळ्यांचा बर्ड फ्लूमुळे मृत्यू. जिल्हा प्रशासनाकडून बाधित भागातील 10 किलोमीटर त्रिज्येतील परिसर अलर्ट झोन घोषित. DY Patil स्टेडियमकडे जाण्याचा स्कायवॉक नवी मुंबई पोलिसांनी बंद केला. त्यामुळे जीव धोक्यात घालून मुंबई पुणे महामार्ग ओलांडण्याची तरुणांवर भेट. हिंगोली जिल्ह्यातील पुरुंद्याच्या परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेतून 7 लाखांची रोकड चोरीला. बँकेच्या सीसीटीव्हीची हार्ड डिस्क सुद्धा चोरट्यांनी पळवल्यानं तपासात अडचण. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चोरी केलेल्या दुचाकी चोरट्यांनी विहिरीत फेकल्या. दुचाकी चोरांना पोलिसांनी अटक केली. आतापर्यंत 4 दुचाकी विहिरीतून बाहेर काढल्या. पुढचा तपास सुरू आहे. नाशिकच्या सटाणा तालुक्यातील वाय गावामध्ये भीषण आग. जनावरांसाठी साठवून ठेवलेला 25 ट्रॉली चारा आणि डाळिंबाचे झाड जळून खाक. ड्रीप पाईपलाईनचंही लाखो रुपयांचं नुकसान. यवतमाळच्या लक्ष्मीनगरमध्ये एका घरातून गांजाची विक्री. 2.5 लाख रुपयांचा गांजासह आरोपीला अटक. अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर अपघात. थेट नागरिकांच्या घरात कार शिरली. अपघातानंतर संतप्त नागरिकांचा रस्ता रोको. चंद्रपूर जिल्ह्यातल्या सिंदेवाही तालुक्यात रेल्वेच्या धडकेत वाघाचा मृत्यू. बल्लारपूरकडून गोंदियाकडे जाणाऱ्या पॅसेंजर ट्रेननी धडक दिली. पालघरमध्ये परदेशी पाहुण्यांचं आगमन. पाणथळावर स्पॉट बिल डक नावाच्या पक्ष्यांचे थवे. स्पॉट बिल डकला पाहण्यासाठी गर्दी. मुंबईला पाणी पुरवठा करण्यासाठी धरणामध्ये 64% पाणीसाठा, मात्र तरीही मुंबईतल्या अनेक भागांमध्ये तीव्र पाणी टंचाई. ही पाणी टंचाई नेमकी कशामुळे निर्माण झाली आहे असा प्रश्न उपस्थित होतोय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.